नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता जो काही मे महिन्याचा हप्ता आहे तो थोड्याच दिवसात लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणजे जो काही 11वा हप्ता आहे तो आता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. तर त्या संदर्भात एक GR आलेला आहे. तर काय आहे त्या GRमध्ये ते आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हां, जर marathiavani यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा GR काय आहे या GRमध्ये. तर आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन 2025-26 मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता निधी वितरण दिनांक 23 मे 2025चा हा GR आहे. तर काय आहे या GRमध्ये? तर आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत महिला व बालविकास विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना माहे मे 2025 म्हणजेच मे महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी सन 2025-26च्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून निधी वितरित करण्याबाबत वित्त विभागास हा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. तर शासन निर्णय काय आहे? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता बाब क्रमांक 31 सहाय्यक अनुदाने 335 कोटी 70 लाख तर इतका निधी मंजूर केलेला आहे. तर मित्रांनो, लवकरच 11वा हप्ता म्हणजेच मे महिन्याचा हप्ता हा लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.